सर्वांना Shri Swami Samarth Shiv Goraksh आदेश. आज मी तुम्हाला नाथांची शक्ती काय याच्याबद्दल मी सांगणार आहे. आणि अनेक लोक भगवंताची सेवा करून त्यांच्या मुलाबाळांचे लग्न होऊन त्यांना मुलंबाळं पण होतात, अशी देवाची अनुभूती येते. म्हणजे आई वडील सेवा करतात, काही मुलांचे लग्न होत नाहीत, त्याच्यामुळं त्या मुलांचे लग्न होवो याच्यासाठी आई वडील सेवा करतात आणि मग त्या सेवेमध्ये लग्न पण होतं. जशी तुम्ही जी इच्छा बाळगाल त्या पद्धतीने लग्न पण होतं. आणि त्याचप्रकारे एका माऊलीने नाथांची सेवा केली, नाथांचे नऊ पारायण केले आणि तिच्या मुलाचं लग्न झालं. पण त्या माऊलीचं असं म्हणणं आहे, तर माझ्या मुलाचं तर लग्न झालेलं आहे, लग्न झालं, सगळं छान सुंदर संसार प्रपंच सगळं चांगलं आहे. पण त्यांचं एक मत आहे, नाथांची सेवा केली, मुलाचं लग्न झालं, त्याला मुलंही झालं आणि ते काहीतरी बारा तेरा दिवसामध्ये ते वारलंही. तर कसं असतं बघा, प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार ह्या ज्या काय घटना घडतात त्या घडत असतात. त्याच्यामुळं तुम्ही जे तुमच्या मुलाबाबत तुम्ही जो विचार नाथांसमोर मांडला, पारायणासमोर मांडला, तो लग्नाबाबत मांडला आणि जे मूल झालं त्याच्याबाबत तुम्ही तो प्रश्न नाथांसमोर मांडला नाही. आणि असं नाही आहे नाथांची सेवा केली म्हणून कोणाला मृत्यू येईल किंवा नाही येणार असं नाही आहे. जो जन्माला आला तो मरणारच आहे, याला मृत्यूलोक असं म्हटलं गेलेलं आहे. ज्यांनी सृष्टीची निर्मिती केली, ज्यांनी तुम्हा आम्हाला जन्माला घातलं, जे आजही तुमच्या आमच्यामध्ये वावरतायत, जे आजही अदृश्य शक्तिरूपामध्ये तुमच्या आमची कामं करत असतात, त्यांनाच नवनाथ असं म्हटलं गेलेलं आहे. आणि तेच नवनाथ तुमच्या मुलाबाळांसगट, तुमच्या पूर्ण फॅमिलीसगट, तुमच्या प्रपंचिक जीवनात जेवढे सदस्य असतील तेवढ्यांचं रक्षण करत असतात.
तुम्हाला कुठली अडीअडचण येऊ नये, तुम्हाला कुठला त्रास होऊ नये. तुमच्या जीवनात अडीअडचण आली, त्रास आला तरी त्याचं ते निवारण करत असतात आणि त्याच निवारणामध्ये तुम्ही आम्ही जगतोय. बघा, ईश्वरी शक्ती आहे सगळी, फक्त माणूस समजून घेत नाही म्हणून त्याच्या बुद्धीच्या पलीकडे. आणि जे तुमच्या मुलाला मूल प्राप्त झालं त्याचं आयुष्य तेवढं होतं. बोलतात ना, जन्माला आला किंवा आली आणि दहा बारा दिवसामध्ये परत त्याच्या मार्गाला निघून गेला, परत नर नवीन कपडा धारण केला. हा फक्त भ्रम आहे, हा वासनेचा देह म्हटला गेलेला आहे. मी काय बोलतोय ते लक्षात तुमच्या, ह्याला वासनेचा देह म्हटला गेलेला आहे. तुम्ही आम्ही फक्त या मातीच्या देहावरती प्रेम करतो, या स्थूल शरीरावर प्रेम करतो, जे डोळ्याने दिसते ते तुम्ही आम्ही पाहतो. पण जो आतला राम आहे, जो परमात्मा आहे, जो ईश्वर आहे, भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, तेच शिवगोरक्ष आहेत, ते आपल्या हृदयात बसलेत, तोच खरा असतो. आणि हा मातीचा देह चालवणारा तो आतला एक राम असतो, तो खरा जीव मानला गेलेला आहे. तुम्ही आम्ही रडत राहतो, तुम्ही आम्ही दुःख करत राहतो आणि मानसिक टेन्शन घेत राहतो. पण जो या स्थूल शरीरातनं सुटतो, मग तो पोटात असो किंवा गुडघ्यावर असो किंवा तरुण असो किंवा वृद्ध असो, पण एकदा त्या देहातनं सुटला तर त्या आत्म्याला इतकं बरं वाटतं, बाबा ह्या कर्मातनं मी मुक्त झालो, ह्या कर्मलोकातनं मी मुक्त झालो आणि मला वेगळ्या दिशेला मार्ग मिळाला. म्हणजे जसं तर ज्याचं ज्याप्रमाणे पुण्य असतं त्याप्रमाणे त्याला देह मिळतो किंवा स्वर्गप्राप्ती होते किंवा नरकप्राप्ती होते, आपल्या आपल्या कर्मानुसार असतं. जे काय लहान मूल गेलं त्याला पुनरपी जन्म मिळाला असेल, त्याचा तर काय पाप पुण्याचा काही घडा तर नाही आहे. त्याच्यामुळं ना तुमच्या कुळामध्ये तर दुसऱ्याच्या कुळामध्ये जन्माला गेला असेल आणि योग्य पद्धतीने त्याचं आज पालनपोषणही करत असतील. तुमच्या आमच्या बुद्धीच्या पलीकडे ईश्वरी माया आहे, ते तुम्हाला आम्हाला समजत नाही. त्याच्यासाठी एखाद्याच्या बाबत एवढं दुःख करू नये, तो तुमचाच आहे, हा भ्रम आहे. कारण की जो जन्माला आला तो मरणारच आहे आणि पुनरपी नवीन कपडा धारण होणार आहे, म्हणजे पुनरपी नवीन ज्योत त्या गर्भात धारण होणार आहे. म्हणून एवढं चिंता करू नका, जो आला तो जाणार आहे. मी प्रत्येक वेळेस सांगत आलो आहे, मग मी माझ्या गुरुवारच्या दिवशी प्रबोधनात पण अनेक लोकांना मी सांगत असतो, बाबांना एवढी चिंता करू नका, तो सुटला तुम्ही कशाला अडकता त्या मायामध्ये, तुम्हाला पण सुटायचं आहे. म्हणून त्या नाथांचं स्मरण करा, स्वामी समर्थांचं स्मरण करा, नामस्मरण करा.
आणि तुम्ही तुमच्या मुक्तीची वाट स्वतः शोधा आणि तुम्हाला एक ना एक दिवस ते समजणार, याच्यातच खरी मुक्ती, याच्यातच खरा मोक्ष आहे. म्हणजे कशामध्ये? नामामध्ये. म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ शिव गोरक्ष या नामात खरी मुक्ती आहे. ते नाम घेत राहा. या मायामध्ये, प्रपंचामध्ये बघा, माया आपल्याला कधी धरत नसते. या अध्यात्म मार्गातले शब्द आहेत. तुम्ही आम्ही त्या मायाला धारण करतो, तिला धरतो आणि तिच्यात गुरफडून जातो आणि रडत राहतो. आणि लोक बोलतात ते माया लोक आहे, मी कुठल्या मायात अडकलो आहे. मायात तुम्ही आम्ही कधीच अडकलेलो नाही आहे. देवाने आधीच ह्या सृष्टीमध्ये सर्व काही गोष्टी निर्माण करून ठेवलेल्या आहेत. हा माणूस धारण करत राहतो त्याला. त्या मायेचा पगडा आपल्या डोक्यावर नाही आहे. आम्ही त्या बोलतात ना, एखाद्याला पोहता येत नाही आणि काही लोक मित्रपरिवार काय करतात, प्रोत्साहन देतात, अरे मार उडी, काय नाही होत, आम्ही आहे तुला बाहेर काढायला पाण्यातनं. आणि तो उडी मारतो, ज्यावेळी खोल पाणी असतं ना त्या मित्रांनाही पोहता येत ना त्यालाही पोहता येत, मग त्याचा जीव जातो. मला सांगा कोणाची चुकी आहे? ज्या समाजात, ज्या जनजनार्दनामध्ये तुम्ही आम्ही राहतो त्यांची आणि उडी मारण्याची दोघांचीही चुकी, कारण दोघांनीही त्या मायेला पकडले, तिने आपल्याला नाही पकडलं. म्हणून कुठल्याही गोष्टीचा जास्त ध्यास धरायचा नाही, जास्त एखाद्या गोष्टीवर जास्त प्रेमही करू नये, कारण ती तुमची नाहीच आहे ना. ती कुठे आहे तुमच्याजवळ, कसली, कोण आहे, काय आहे? हे भाड्याचं घर खाली करे, आज तुम्ही दिसाल उद्या नाही आहे. कोणी असो माझ्या सकट कोण नाही दिसणार इथे. म्हणजे ईश्वराने भगवंत साधू संत सांगतच राहतात, अरे बाबांनो नाम घ्या, नाम घ्या, श्री स्वामी समर्थ हे नाम घ्या. या तुमचा कुठला आवडता दैवत असेल, इष्ट दैवत असेल, त्याचं नामस्मरण करा, त्याच्यातनं तुम्हाला शंभर टक्के गती आहे. पण तू तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव पण नाही येत ना, तो येणार तरी कसा? कारण की प्रत्येकाला वाटतं बाबा माझा प्रपंच सुखाचा व्हावा, मी आनंदात राहावं, माझ्या घरामध्ये पैसा पाणी अडका सगळे येणार ना, का नाही येत? सर्व येतं, कष्टाने सर्व मिळतं. पण ते कष्टामध्ये काय पाहिजे? भगवंत पाहिजे, नाम पाहिजे मुखात. जर तुमच्या संचितात नसेल ना, जर मुखात नाम जर असेल आणि तुम्ही प्रयत्न करत राहाल, फक्त वाईट कर्म करू नका, आचरण शुद्ध ठेवा आणि त्या ईश्वराचं नाम घ्या, तुमचा जो आवडता दैवत आहे त्याचं नाम घ्या, बघा तुम्हाला कशी अनुभूती येते. तुमची न होणारी कामं पण व्हायला लागतात. अशा प्रचितीत बऱ्याच लोकांना अनुभव आहे. ईश्वराच्या नामात खूप ताकद आहे. आता या कलियुगात नामच चालतं. मी बघा तंत्रमंत्रही सांगतो, तोडगे सांगतो, पण कधी कधी नामावर पण बोलायला पाहिजे ना आपल्याला. कारण मी स्वतः नाम घेतो. आम्ही बोलतात ना, मी तरुण वयात खूप साधना केली.
म्हणजे जोपर्यंत तुमचे शरीर व्यवस्थित आहे, चांगलं आहे, सुदृढ आहे, सळसळतं रक्त आहे आणि शरीर साथ देते तुम्हाला, तोपर्यंतच तुम्हाला साधना होणार. एकदा तुम्ही पस्तीसच्या पुढे गेले, चाळीसशी गाठली तर साधना नाही, ते फक्त नाटक चालतं. मग मग तुम्हाला रडायची वेळ येणार, मग तुम्हाला कुठलीच गोष्ट होत नाही ना, साधना ना उपासना ना नाम ना काय ना, विस्मरण होत राहणार, टेन्शन येत राहणार, प्रपंच, दुःख, सगळ्या गोष्टी. कारण याला मृत्यूलोक बोलला गेले, याला कर्मलोक असं म्हटलं. इथं तुम्ही जन्माला आले, तुमची कर्म घेऊन येता तुम्ही, त्याच्यामुळं हे दुःख आधीच असतं आणि ते फक्त मृत्यूलोकात भोगावं लागतं. आणि ते का भोगावं लागतं? कारण की हीच अशी पृथ्वी आहे, हेच असं भूलोक आहे, इथेच आपल्याला कर्म भोगावे लागतात आणि ती कर्म भोगित भोगितल्यावरतीच आपल्याला सुटका मिळते आणि आपल्याला मोक्ष आणि मुक्ती मिळते. अन्यथा इतर कुठल्याही लोकांमध्ये कर्म भोगावे लागत नाहीत, कारण की तिथं मोक्ष आणि मुक्ती नाही आहे. फक्त जो मृत्यूलोकात जन्म जन्माला येतो त्यालाच मोक्ष आणि मुक्ती मिळते. देवांना पण मोक्ष आणि मुक्ती नाही आहे, लक्षात ठेवा. देव तळमळतात त्या मृत्यूलोकामध्ये अवतार कार्य स्वतःचं स्वीकारण्यासाठी, बाबा आम्हाला कुठलं तरी संताचं स्वरूप मिळो किंवा सर्वसामान्याचं स्वरूप मिळो आणि आम्हाला त्या श्री हरीचं स्वामी समर्थांचं नामस्मरण करायला मिळेल आणि त्याच्यातनं आम्हाला मुक्ती मिळेल, अशी ही देव स्वतः देवता भावना ठेवतात मनामध्ये. पण त्यांनाही इथं जन्म मिळत नाही मृत्यूलोकामध्ये. बघा, जर तुम्हा आम्हाला जन्म मिळतोय तर तुमचं आमचं भाग्य किती आहे. आणि ज्या मुलाचा मृत्यू झाला दोन चार एक बारा तेरा चौदा दिवस काय असतील, म्हणजे एवढं विचार करायची गरज नाही. पुनरपी कपडा धारण, नवीन कपडा, नवीन जन्म, नवीन वटवृक्ष निर्माण होणार. बघा, झाड महत्त्वाचं असतं, आईबाप महत्त्वाचे, त्याला झाड असं म्हटलं गेलेलं आहे. पालवी अनेक येणार, गळणार, पण ते झाड महत्त्वाचं आहे. त्याला त्याच्यावर प्रेम करा, त्याला जीव लावा, ते पुनरपी नवीन पालवी फोडणार आणि नवीन हिरवगार झाड निर्माण करणार आणि वटवृक्षासारखं मोठं होणार आणि ब्रह्मस्वरूप होणार, ज्ञानवंत गुणवंत होणार. बघा, या मृत्यूलोकामध्ये कोण हात धरणार नाही. जे तुम्ही उपासना केली नाथांची, स्वामी समर्थांची, जी नवनाथांची तुम्ही नऊ पारायण केली, तुमची कधीच कधीच वायाला जाणार नाही. ही काळ्या दगडीची पांढरी रेघ आहे, माझा विश्वास आहे माझ्या नाथांवरती आणि तुम्हीही विश्वास ठेवा. जे काय नवीन कुडी धारण होईल, जो नवीन कपडा धारण होईल, जो परत जीवात्मा त्या गर्भात धारण होईल, बघा तो ज्ञानवंत होईल.
आणि तो लोकांना ज्ञान सांगेल. नाथांची उपासना कधी वायाला जात नाही. हे प्रारब्ध असतं. आईवडिलांचं पूर्व प्रारब्ध असतं, त्या मुलाचं पूर्व प्रारब्ध असतं. फक्त बारा तेरा दिवसाचा आनंद असतो, त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही कुठं प्रपंचामध्ये थोडाफार आनंद मिळतो, मग ते गेल्यावर आम्ही दुःख करत राहतो, रडत राहतो. आणि पण जे सुटतं ते हसत राहतं, ते आपल्याला वेड्यामध्ये गिनती करतं. अरे काय रडताय हे आणि कशाला रडतायत, बरं झालं मी यांच्या तावडीतनं सुटलो, यांच्या यांच्या सानिध्यात आलो नाही, यांच्या संगती माझी वाढ झाली नाही, यांचे संस्कार माझ्यावर झाले नाही, नाहीतर परत मला कर्म भोगावे लागले असते. या मृत्यूलोकामध्ये किती पापं झाली असते माझ्या हातातनं, परत मला चौऱ्याऐंशी लक्ष भटकावे लागले असते. असा तो आत्मा विचार करतो. ह्या सगळ्या गोष्टी सत्य आहेत. आणि तो आनंदात हसत आणि आपल्याला बडबड करून निघून जातो आणि वेगळी कुडी धारण करतो. त्याच्या पूर्वपुण्यानुसार तो वेगळ्या कुडीत निघून जातो. येथे लक्षामध्ये मी काय म्हणतोय तुम्हाला, म्हणून जे काय तुम्ही नवनाथांची पारायण केले, उत्तम केले, छान केले, सुंदर केले, आनंद आहे. आणि नवनाथांची कृपादृष्टी आहे तुमच्यावरती. एवढी साधना होत नाही कोणाची, आणि तुम्ही केली. तुमचं कुठं कुठंतरी पू पूर्वपुण्य आहे. ज्या व्यक्तीने किंवा स्त्री असो किंवा पुरुष असो, ज्यांनी के ही साधना नऊ पारायणाची केली, तो माणूस किती पुण्यवान असेल, किती मोठा साधक असेल. सोपं आहे का नऊ पारायण करणे मला सांगा? एक पारायण होत नाही माणसाच्याने नवनाथांचं. नऊ पारायण केले म्हणजे तो माणूस किती मोठा असेल, विचाराने पण, आचरणाने पण आणि शुद्ध मनाने पण. हा प्रश्न स्वाभाविक आहे, मनात तर प्रत्येकाच्या येतोच, बाबा नऊ पारायण केले मग असं का झालं? आता मी तुम्हाला सांगितलं समजून, हे सब माया लोक आहे, कोई किसी का नहीं इसमें, सब झूठ आहे. आज आहे उद्या नाही आहे तुम्ही आम्ही. येते लक्षामध्ये? फक्त ईश्वर आहे. आणि जो जन्माला आला तो हसत जातो निघून. मी सुटलो, माझा एक जन्म आणखी एक कमी झाला. आता ईश्वराला प्रार्थना करतो, परत देवा मला दुसरे, परत कुठल्या आईबापाच्या पोटी मला जन्माला नको घालू रे बाबा, मला तुझ्या चरणाशी ठेव. प्रत्येक जीवाचा जीवात्मा जो असतो त्याची प्रत्येकाची इच्छा हीच असते, मला परत आई वडील नको, मला फक्त फक्त देवा तू पाहिजे, तुझे तुझे चरण हवेत, परत या मृत्यूलोकात कर्म भोगायला नको पाठवू. मग देवाने तेच केलं. बारा तेरा चौदा दिवस आला जन्माला, ठीक आहे तुझी इच्छा पूर्ण करतो. नाथांनी केली इच्छा पूर्ण, तेवढ्या दिवस राहिला, गेला निघून नाथांजवळ. कशाला चिंता करायची? गती मिळाली असेल, मोक्ष मिळाला असेल, तुम्हाला आम्हाला काय माहिती? आपले ग्रंथपुराण तर काय खोटं सांगत नाहीत ना, आपले साधू संत गुरुजन काय खोटे सांगतात का? सगळ्या गोष्टी सत्य आहेत. म्हणून चिंता करू नका, तुमची उपासना वायाला गेलेली नाही आहे. पुनरपी वटवृक्ष निर्माण होणार, पुनरपी पालवी निर्माण होणार.
वटवृक्ष म्हणजे पुनरपी तो कपडा धारण होणार आणि तो फापावणार आणि ज्ञानवंत गुणवंत होणार. आणि बघा तुम्ही बघाल पुढे कसं होईल. नाथांची उपासना व्हाल, त्यांची कृपादृष्टी दयावंत आहेत ते परत तुम्हाला योग्य फळ देणार. चिंता करू नका. जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल म्हणून चिंता करू नका. श्रावण महिना चालू आहे, त्या नाथांची सेवा करा, महादेवाची उपासना करा, स्वामी समर्थांची उपासना करा. सदैव ते तुमच्यावर कृपा कृपादृष्टी दयादृष्टी करतील. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. शिवगोरक्ष आदेश.